नमस्कार. आत्ताच मी माझा संयम थोडासा वाढवून घेतलेला आहे आणि तुमचा कमी होताना बघून मला वाईट वाटतंय, पण तुमच्या संयमाची परीक्षा घेणार नाही. आयोजकांचे आभार, साहित्य संमेलनाचे अध्यक्ष वाघवे सरांना नमस्कार, समोर बसलेल्या सर्व मान्यवरांना नमस्कार. खरं तर त्यांची कविता माझ्या वयापेक्षा मोठी आहे, त्यांच्या बाजूला मला अध्यक्ष म्हणून बसताना थोडंसं ऑकवर्ड फील झालं, पण तरीही मी आयोजकांनी माझे जे कौतुक केलं त्याचा नम्रपणे स्वीकार करतो. आणि मी नेमकी एंट्री केली सभागृहात आणि दुर्गेश दादा बोलत होते आणि त्यांचं जे वाक्य होतं पहिलं मी हॉलमध्ये येताना ऐकलं, ते वाक्य होतं की आपल्याला भूमिका घेता आली पाहिजे आणि कलावंताला तर बिलकुल घेता आली पाहिजे. कलावंत हा नेहमी विरोधी पक्ष नेता असला पाहिजे. असू द्या, तेवढ्या पुरेशा आहेत मला, माझं तेवढ्यात मी भागतोय, काही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, कलावंत म्हणून आपल्याला भूमिका घेता आली पाहिजे. आपण बुलडोजर चालवणाऱ्याच्या बाजूचे आहोत की दप्तर घेऊन पळणाऱ्या पोरीच्या बाजूचे आहोत हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. अध्यक्ष म्हणून मला एवढं बोलणं अत्यंत महत्वाचं वाटत होतं. बाकीचा सगळा चिल्लरपणा करायला मी आता मोकळा आहे. बघा, vinayak pawar चित्रपटाची गाणी वगैरे थोडंसं तुम्हाला सांगण्यात आले. 3 मिनिटात सगळा कार्यक्रम उरकणार आहे, फार लांबवणार नाही. एक गाणं तुम्ही ऐकलंय का चेक करूया. तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय ना मला भिजू द्या, माझं काळ ऐकलंय का? ते मी लिहिलंय. ख्वाडा नावाचा सिनेमा, त्याला 2 नॅशनल अवॉर्ड आहेत आणि ते गाणं मी लिहिलं. हा, एवढ्यात भागतंय, काय प्रॉब्लेम नाही. यांनी किती वेळ झाला बिचारे शांतपणे निमूटपणे सहन करतायत, ऐकतायत.
वाघाची शिकार.
हा, दाबक्या पावलान आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका हरणीन केली. सुना आहे ते बी मीच. आणि अजून एक शेवटची एक ओळ सांगतो, ते तुम्ही ऐकलंय का चेक करून त्यानंतर मी कवितेकडे जाईल. तू माळा अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरनी शिकारी मी भावडा ससाग, तरी पैज लावतो सखे जवा तुला पाहतो सखे. एक फूल, हे पण मीच लिहिलंय, अजून बरंच आहे, मी काही सांगत बसत नाही. जिज्ञासूंनी युट्यूबला जाऊन तिकडं बोटं फिरवत बसावं. आता मी कवितेवर येतो आणि कवितेकडे येताना खरं तर अध्यक्षानं विनोदी कविता म्हणावी का याबद्दल मी प्रचंड साशंक आहे, पण ठीक आहे, तुमच्या समोर ही कविता ठेवतो आता, काय होतंय ते बघू. तिचं बायको कंटाळली अत्यंत, याच्यासोबत नांदायचंच नाही म्हणली. प्रकरण कोर्टात गेलं आणि ती बाई जजला काय सांगते म्हणजे ही कविता. कांतीलाल दादा, जज साहेब रोज 50-50 कविता ऐकाव्या लागतात, इथं 50 नव्हत्या, कमीच होत्या. पण मागे एका बादरानं इंटरनॅशनल घुरून झोप काढली. काय प्रॉब्लेम नाही, तेही कौतुकच समजायचं. जज साहेब, रोज 5-50 कविता ऐकाव्या लागतात आणि पोरं भाकरीऐवजी कविताच खायला मागतात. जिकडं तिकडं कागद घरात मी स्वयंपाक कुठं करू, जिकडं तिकडं कागद घरात मी स्वयंपाक कुठं करू, आणि रिकामी दिसले मी की होतो ह्यो सुरू.
तुम्ही कांतीदादा तर बोलत नाही ना?
काय?
कांतीदादा तर मी बोलत नाही ना तुम्ही?
नाही नाही, अजिबात नाही. ज्यांना आपल्याला बोलवलं त्याच्याबद्दल आपण कधीच चुकीचं बोलू अजिबात नाही. त्याच ताटात कुठे वैताग. आपल्या जातीचे असे बरेच आहेत ज्याला काय काळ वेळेचं भान नाही. आमचा एक कवी लातूरचा दास पाटील, पोराला विसरून आलं होतं, ते बाहेर गेलं. बायको म्हणली पोरग कुठे आहे? ते पाणीपुरीवाल्याजवळ बसवलं होतं त्यानं. काय आपल्या जातीच्या डोक्यात भुंगे गिरट्या घालतात माहित नाही. पोरीला कविता आणि मला कादंबरी म्हणतो ह्यो येडा. पोरीला कविता आणि मला कादंबरी म्हणतो ह्यो येडा. घराचं नाव संमेलन आणि पोराचं नाव धडा. यानं फाटक्या चपलीवर, तुटक्या फड्यावर आणि मरतुकड्या घोड्यावर कविता केली, पण माझ्यावर कधीच नाही केली. त्या सखीवरच कविता ऐकू ऐकू माझी जिंदगी बरबाद झाली. ह्यो शेजारणीला ललित आणि शेजाऱ्याला निबंध म्हणतो साहेब. ह्यो शेजारणीला ललित आणि शेजाऱ्याला निबंध म्हणतो. माझ्या बहिणीला गझल आणि मला मुक्त छंद म्हणतो. यो शेजारणीला ललित, हा शिट्टी बी आली, thank you. नाही बरोबर.
हो, म्हणजे रुपावहिनी ते मनापासून मान हलवतात माझ्यावर लिहित म्हणल्यावर.
यो शेजारणीला ललित आणि शेजाऱ्याला निबंध म्हणतो. माझ्या बहिणीला गझल आणि मला मुक्त छंद म्हणतो. परवा यानं थोडी परवा परवा म्या थोडीशी भाजी तिखट केली, होत आहे ना कम ज्यादा. परवा म्या थोडीशी भाजी तिखट केली तर काल यानं माझ्या मायरावरच कविता केली. त्यात त्यानं त्याच्या कवी जातीची परंपरा टिकवली. म्हणजे कवी लोकांचा अक्षरला डेंजर राहतो. माझी डायरी 17दा हरवली, लोक आणून देतील तुझं तू बघ म्हणून. परवा म्या थोडीशी भाजी तिखट केली तर काल यानं माझ्या मायरावरच कविता केली. त्यात त्यानं त्याच्या कवी जातीची परंपरा टिकवली आणि माझ्या माईच्या नावाची एलंटी चुकवली.
भावाच्या नावाचा काना खाऊन टाकला, भावाच्या नावाचा काना खाऊन टाकला आणि बापाचा मिशीसारखा उकारच कापला. गवाह और सबूतों को मद्देनजर रखते हुए याच्या डायऱ्या जाळून टाका. गवाह और सबूतों को मद्देनजर रखते हुए याच्या डायऱ्या जाळून टाका. आणि बसणार नसल कायद्यात तर मला बहिर करून टाका, मला बहिर करून टाका, मला बहिर करून टाका.
दादा, दुसरी एक घ्या. एक दादा, एक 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 घ्या. कुठली? तुमच्या तुमच्या.
आज अहो काय म्हणे पोरी? आता हे बघा, माझा मलाच मेळ लागणार आहे. हा, माझा मलाच मेळ लाग. रंग मातीचा दिसायला साधा भोळा, माझ्या बापानं पिकवली माझी शाळा, माझ्या बापानं जगवली माझी शाळा. ऊन पांघरलं पाटी नांगरली माझ्या बापानं, ऊन पांघरलं पाटी नांगरली माझ्या बापानं. फोड फोड रक्ताचे फोड रडणारे गप्प बसले गा त्याच्या धाकानं, फोड रडणारे गप्प बसले गा त्याच्या धाकानं. जग दगडाचा माया नाही पावसाला, माझ्या बापानं पिकवली माझी शाळा, माझ्या बापानं जगवली माझी शाळा. पाठी आवताच्या गाठी सपनाच्या त्याच्या सदऱ्याला, पाठी आवताच्या गाठी सपनाच्या त्याच्या सदऱ्याला. कुणबी जातीचा वास मातीचा लाज मोगऱ्याला. पीक डुलायच, पीक डुलायच घाम त्याचा पावसाळा, माझ्या बापानं पिकवली माझी शाळा, माझ्या बापानं जगवली माझी शाळा. पीक करपत पाणी झिरपत त्याच्या पापणीच, पीक करपत पाणी झिरपत त्याच्या पापणीच. भाऊ बारशाला झालं तेराव पीक कापणीच, भाऊ बारशाला झालं तेराव पीक कापणीच. गोड गळ्याला किती काटेरी माळा, माझ्या बापानं पिकवली माझी शाळा. आणि शेवट बघा, किती अडवल्या किती तुडवल्या चोची बगळ्याच्या, किती अडवल्या किती तुडवल्या चोची बगळ्याच्या, किती जखमार त्यानं लपवल्या खाली ठिगळाच्या, किती जखमार त्यानं लपवल्या खाली ठिगळाच्या. विठू राबून विठू राबून राबून झालाय काळा, माझ्या बापानं.
धन्यवाद दादा, धन्यवाद. संग्राम दावणगावले.
संग्राम दावणगावे यांना विनंती करतो की.